नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. तसं तर आपलं प्रत्येक व्हिडिओमध्ये एकदम इम्पॉर्टंट पॉईंट होतोच. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्या कामासाठी, तुमचा चॅनेल ग्रो होण्यासाठी कोणता ना कोणता मी एकदम बेस्ट पॉईंट सांगतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये पण तसंच आज मी तुम्हाला सांगतो की काही लोक जे यूट्यूबवर येतात, चॅनेल क्रिएट करतात, पण समजा नवीन यूट्यूबर जो असतो तो नवीन यूट्यूबरचं काम कसं असायला पाहिजे? आपलं जोड काम असायला पाहिजे. म्हणजे आपण जे काम करतो दिवसभरामध्ये, आपण जर वेगळं काम काही ना काही करतो, म्हणजे आपलं प्रत्येकाला काही ना काही कामधंदा हा असतोच, उडान टप्पूसारखं राहत नाही. तर जोडकाम म्हणजे आपण यूट्यूब करतो, म्हणजे यूट्यूबवर काम करतो, तर पूर्ण दिवसभर फक्त यूट्यूबचं काम करणं असं नाही. जर तुम्ही प्रत्येक दिवशी तुमचा चॅनल समजा मोनिटाईज नाही होसपर्यंत तुम्हाला काम करावं लागतंच. म्हणजे जर तुम्ही सक्सेस झालेत नाहीत, पहिल्यापासून जर यूट्यूबवर आलेत, चॅनल क्रिएट केला आणि फक्त त्याच्याच मागे लागलेत आणि दुसरं तुम्ही कोणतंच काम करत नाही, फक्त यूट्यूबचं काम करतात, तर तुम्हाला जोपर्यंत यूट्यूबवर ग्रो होत नाही तोपर्यंत तुम्हाला पैसे कोण देणार? म्हणजे घरी पण पैशाची मदत करावी लागते, जेणेकरून आपलं कुटुंब चांगल्या प्रकारे चालेल. तर आपल्याला फक्त यूट्यूबवर काम करायचं आणि दुसरं काम करायचं नाही असं नाही, तुम्हाला इतर काम पण करावे लागेल. म्हणजे 100-200 रुपये आपण मोलमजुरी करून आपण घराचं पालनपोषण करण्यासाठी, आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी आपण वेगळीकडून पण पैसे हे काम करून मिळवावे लागतात. तर काही यूट्यूबर्स जे आहेत, म्हणजे यूट्यूबवर सुरुवात करायची म्हटलं म्हणजे यूट्यूबवर येतात आणि त्याच्याच मागे लागतात. म्हणजे यूट्यूबवर येऊन चॅनल क्रिएट करून फक्त केव्हा मोनिटाईज होईल माझा चॅनल, केव्हा मोनिटाईज होईल ह्याच भानगडीमध्ये असतात. तर जर तुम्ही 1 आणि 2 वर्षे समजा त्या चॅनलमध्ये तुम्ही सक्सेस झाले नाहीत, तर 2 वर्षे तुमचे असेच जाणार. त्याच्यामुळे तुम्हाला घरचे पण काही ना काही बोलतील, म्हणजे तू हे काय करतोस, घरी तर कामच करत नाहीस. काही काही ना खूप वैताग येतो घरच्या माणसांना. त्याच्यामुळे मित्रांनो, यूट्यूबवर या, यूट्यूबवर तुम्ही यूट्यूब पण करा आणि घरचं काम पण करा, म्हणजे आपल्याला जेणेकरून चांगल्या पद्धतीने घरचे पण कोणी काही सांगणार नाही. मित्रांनो, माझं पण तसंच आहे. मी घरचं सगळं काम करतो, म्हणजे कामाला जातो, मोलमजुरी करतो, 200-300 रुपये रोज पडून मी 1 ते 2 तास असतात मला, त्या वेळेत मी व्हिडिओ शूटिंग करतो आणि व्हिडिओ एडिटिंग काही वगैरे सगळं करून मी व्हिडिओ अपलोड करतो. पण मी माझं घरचं सगळं काम म्हणजे आपलं घर चालवण्यासाठी आपल्या आईवडिलांना आपल्याला मदत तर करावी लागतेच. जर आता पण आपली काहीच मदत केली नाही तर आपल्याला घरचे बोलतील. त्याच्यामुळे इतर काम पण करायचं आणि यूट्यूब पण चालवायचं. आपल्याला 1 तास किंवा अर्धा तास जेवढं आपल्याला टाईम मिळेल त्या टाईममध्ये आपले व्हिडिओ एडिटिंग म्हणजे व्हिडिओ शूट करून व्हिडिओ एडिटिंग वगैरे सर्व कामं करून आपल्याला हे यूट्यूबचा जो चॅनल आहे तो चालवायला लागतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे की फक्त यूट्यूबवर येणं आणि चॅनल क्रिएट करून फक्त यूट्यूबच्याच मागे लागणं हे करू नका, तर घरचं पण काम करायला पाहिजे आणि यूट्यूब पण चालवायला पाहिजे. ज्यावेळेस तुमचा चॅनल मोनिटाईज होईल, चांगल्या प्रकारे तुमचा चॅनल ग्रो झाल्यावर त्या चॅनलद्वारे तुम्ही पैसे कमवाल, त्यावेळेस तुम्ही वेगळं जे इतर काम आहे, मोलमजुरीचं जे काम आहे ते तुम्ही सोडून द्या. मग आपल्याला जर 10,000 ते 12-15 हजार महिना जर आपल्याला यूट्यूबकडून प्रत्येक महिन्याला पडेल, त्यावेळेस तुम्ही 200 आणि 300 रुपयाचं जे मोलमजुरीचं काम आहे ते तुम्ही सोडून देऊ शकता आणि यूट्यूबवर चांगलं ध्यान देऊन तुम्ही चांगल्या प्रकारे अजून चॅनल चांगल्या ग्रो करून तुम्ही त्याहूनही चांगले यूट्यूबद्वारे पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच तुम्हाला मोटिवेशन द्यायचं आहे की तुम्ही इतर काम करा आणि यूट्यूब पण करा. जोपर्यंत तुमचा चॅनल चांगल्या प्रकारे मोनिटाईज होत नाही, चांगल्या प्रकारे त्या चॅनलद्वारे अर्निंग होत नाही, तोपर्यंत तुम्ही बाहेरचं पण काम करा आणि यूट्यूब पण करा. ज्यावेळेस तुमची अर्निंग चांगली होईल त्यावेळेस तुम्ही इतर काम सोडून देऊ शकता आणि फक्त यूट्यूबवरच काम करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जोड काम करा तरच घरचे जे आहेत ते तुम्हाला बोलणे पडणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.